बिग बॉस मराठीच्या चौथ्या आठवड्याचा भाऊचा धक्का नुकताच पार पडला. यावेळी रितेश देशमुखने जान्हवी, निक्की, वैभव, अरबाज, घनश्याम या सदस्यांची शाळा घेतल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय रॅपिड फायर राऊंडमध्ये अरबाजने कमिटेड असल्याचं सुद्धा मान्य केलं आहे. अरबाज आणि निक्कीमध्ये प्रेम फुलतंय असं एवढे दिवस बिग बॉस मराठीचे प्रोमो व एकंदरीत शो पाहून वाटत होतं. तशा चर्चा देखील सर्वत्र रंगल्या आहेत. याशिवाय घरात अरबाजने निक्कीसाठी टोमॅटोचं हार्ट देखील बनवलं. पहिल्याच आठवड्यात घनश्यामने निक्कीला वहिनी म्हणून हाक मारणं, अरबाजने कॅप्टन्सीवर पाणी सोडत निक्कीला कॅप्टन बनवणं, बीबी करन्सी वापरून निक्कीला सेव्ह करणं अशा बऱ्याच गोष्टी त्याने केल्या आहेत. त्यामुळेच अरबाजने कमिटेड असं उत्तर दिल्याने बऱ्याच प्रेक्षकांच्या भुवया उंचावल्या आहेत. खरं तर अरबाजचा रिलेशनशिपचा वाद हा स्प्लिट्सविला 15 पासून सुरू आहे. शोमध्ये अरबाजचं नायरा बरोबर कनेक्शन होतं. मात्र शो संपल्यावर त्याने खऱ्या आयुष्यातील प्रेमाची कबुली दिली. यानंतर नायराने त्याच्यावर अनेक आरोप देखील केले होते. तर आता बिग बॉस मराठीचे प्रेक्षक निकी अरबाजच्या नात्याबाबत चर्चा करत असतानाच त्याने रॅपिड फायर राऊंडमध्ये कमिटेड असल्याचं सांगितलं आहे. याबाबत त्याने सखोल स्पष्टीकरण दिलेले नाही. मात्र शोमध्ये सहभागी होण्यापूर्वी अरबाजच्या वैयक्तिक आयुष्यातील नात्याबाबत खुलासा त्याने केला होता. अरबाजने बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश घेण्याआधी टाइम्स ऑफ इंडियाला मुलाखत दिली होती. यामध्ये त्याने लीजा बिंद्राबरोबर रिलेशनशिपमध्ये असल्याचं सांगितलं आहे. सध्या मी रिलेशनशिपमध्ये आहे. तिच्याबरोबर मी सोशल मीडिया संदर्भातील कंटेंट बनवायचो. तिचं नाव लीजा आहे. आम्ही दोघेही एकत्र खूप छान दिसतो. आमची उंची सुद्धा साजेशी अशी आहे. अजून खूप आयुष्य बाकी आहे आणि बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. काही जण म्हणायचे माझं लग्न झालं आहे, पण असं काही नाही. आपण सोशल मीडिया वापरतो, त्यामुळे माझ्याबद्दलच्या प्रत्येक गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चाहत्यांना रस असतो. जेव्हा माझं लग्न होईल तेव्हा मी त्या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर सांगेन, पण सध्या माझं लग्न झालेलं नाही, असं अरबाजने स्पष्ट केलं आहे. लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद असेल तर आम्ही लवकरच लग्न करू. मी रिलेशनशिपमध्ये आहे, पण आमचं लग्न झालेलं नाही. लवकरच लग्न करू. सध्या मी करिअरकडे लक्ष देत आहे, असं अरबाजने या मुलाखतीत सांगितलं होतं.
तर आता रॅपिड फायर राऊंडमध्ये ‘कमिटेड’ असं उत्तर दिल्याने अरबाज निक्कीच्या मैत्रीवर याचा कसा परिणाम होणार? निक्कीने सांगितल्याप्रमाणे तिने खरंच एक ग्रुप सोडलंय का? या सगळ्या गोष्टी बिग बॉस मराठीच्या घरात आगामी भागात पाहायला मिळणार आहे. तर आता बिग बॉस मराठीचा सीझन 5 पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.